क्रांतीज्योती ज्योतिबा फुले, माननीय सावित्रीबाई फुले यांनी खरं शिक्षणाचा गाडा त्या पुढे हाकला. त्या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज खरं तर सांगावंसं वाटतं की माजी शिक्षक आमदार रामनाथजी मोते सर यांनी शिक्षकांसाठी जो जी आरमध्ये कायम शब्द होता तो कायम शब्द काढल्यामुळे कायम विनानुदानितचं विनानुदानितवर त्या ठिकाणी आलं आणि आता शिक्षकांचा आमदार शिक्षक झाला म्हणून या महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकां शिक्षकच आमदार झाले. ते शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर हे म्हात्रे सर हे रामनाथ मोते सरांचे शिष्य आणि त्यांनी गुरुचा वारसा हा कायमचा शब्द गुरूंनी काढला. आणि विनानुदानितवर अभिमानाने सांगावं असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना त्या ठिकाणी अकराशे सत्तर कोटी विनानुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मंजूर केले. आणि आत्ताच बघितलं तर पंधरा ते वीस दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असताना नऊशे सत्तर कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले गेले. अनेक चांगले हिताचे पण शिक्षक शिक्षकेतर शिक्षक कामं त्या ठिकाणी झालेले आहेत, परंतु आमच्या सर्व शिक्षक बांधवांच्या शासनाकडून काही अपेक्षा आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब असतील आणि शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब असतील. आमची त्यांना विनंती आहे की शिक्षकांवर जे अशैक्षणिक कामांचा बोजा त्या ठिकाणी दिला जातो तो कुठंतरी कमी व्हायला पाहिजे आणि थांबला पाहिजे. शिक्षकांना फक्त शाळेत शिकवण्याचं काम त्या ठिकाणी द्या, ही आम्हाला शासनाकडून एक विनंती आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं, आता दोन दिवसापूर्वी साहेब या ठिकाणी एक टी ई टीचं प्रत्येक शिक्षकासाठी बंधनकारक त्या ठिकाणी नियम आलेला आहे. शिक्षक समरावस्थेत आहेत की शिक्षकांना खरोखर टी ई टी कंपल्सरी करायची आहे का? आर टी ईच्या नियमानुसार दोन हजार तेरा पासून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी टी ई टी बंधनकारक आहे, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने काहीतरी निकाल दिलेला आहे, तो अध्यादेश या ठिकाणी फिरतो आहे. वर्तमानपत्राच्या अनेक बातम्या त्या ठिकाणी चाललेल्या आहेत की सर्व शिक्षकांना म्हणजे ज्या शिक्षकांची सेवा फक्त पाच वर्षे बाकी आहे त्यांना त्या ठिकाणी वगळलेलं आहे. बाकी सर्व शिक्षक शिक्षकांना सरसकट त्या ठिकाणी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावी या संदर्भात जो काही चालले संभ्रम चाललेला आहे तोही त्या ठिकाणी शासनाने तो दूर करावा. तसेच पंधरा ते वीस वर्षापासून आमचे विनाअनुदानित शिक्षकांना साठ टक्क्यासाठी संघर्ष करावा लागला, ऐंशी टक्क्यासाठी संघर्ष करावा लागला. तर माझी विनंती राहील शासनाला की आता एक प्रचलित शब्द टाकून संबंधित अध्यादेश जर काढला तर कोणत्याही शिक्षकेतर कर्मचाऱ्याला किंवा शिक्षकांना त्या ठिकाणी महाराष्ट्रातून आंदोलन करण्यासाठी आझाद मैदान येथे यावे लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं साहेब की एकदा सेवा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने गरज असते आपलं कुटुंब सांभाळण्यासाठी ती पेन्शनची. तर माझी विनंती शासनाला आपल्या या शिक्षक दिनाच्या माध्यमातून राहील की दोन हजार पाच नंतर जुनी पेन्शन योजना त्वरित सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी लागू करावी अशी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना आमची या शिक्षक दिनाच्या दिवशी विनंती आहे.
हो.